येवला येथे सुताराचा पार येथे भगवान विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. येवला येथील सुताराचा पार येथे गेल्या चाळीस वर्षापासून भगवान विश्वकर्मा जयंती उत्सव परंपरा सुरू आहे. जयंती उत्सवामध्ये येवला तालुक्यातील सुतार लोहार समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात. या प्रसंगी सकाळी भगवान विश्वकर्मा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, सत्यनारायण महापूजा, प्रवचन तसेच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम होत असतात. यावर्षीही प्राणप्रतिष्ठा, सत्यनारायण महापूजा नंतर ह भ प शांताराम महाराज पेंढारे यांचे प्रवचन झाले. नंतर प्रमुख मान्यवर व अन्नदाते यांचे सत्कार विश्वकर्मा समाज उत्कर्ष मंडळाच्या वतीने करण्यात आला. गेल्या चाळीस वर्षापासून चालू असलेली परंपरा इवलेसे रोप लाविले ये द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी असं म्हणायला काही अडचण नाही. येवला तालुक्यातील ज्येष्ठ मंडळींनी ही परंपरा अविरत सुरू ठेवली. त्यांच्या आजच्या दिवशी मानावे तेवढे आभार कमी होतील. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री श्रावण राजगुरू, श्री दिलीप गायकवाड, श्री रामनाथ राजगुरू, श्री सीताराम शिंदे, श्री मंगेश गायकवाड, श्री ज्ञानेश्वर चव्हाण, श्री गुलाब राजगुरू, श्री भास्कर जगताप, कुंदन शिर्के, श्री समाधान राजगुरू, श्री गणेश राजगुरू, श्री डी के साहेब, श्री निकुंभ सर, श्री दाजीराव चव्हाण, श्री आसाराम सूर्यवंशी, श्री वाल्मिक राजगुरू, श्री सचिन शिंदे, श्री गणेश खैरनार, श्री मिलिंद सूर्यवंशी, श्री योगेश भालेराव, श्री जगदीश सूर्यवंशी, श्री भाऊसाहेब राजगुरू, श्री प्रवीण राजगुरू, श्री भालचंद्र पेंढारकर, श्री राजेंद्र बागुल आदी समाजबांधवांनी परिश्रम घेतले. आलेल्या सर्व समाजबांधवांचे आभार विश्वकर्मा समाज उत्कर्ष मंडळ व सिद्धेश्वर मित्र मंडळ यांनी मानले. सुनील गायकवाड, येवला.
जय विश्वकर्मा. नाशिक जिल्हा येवला तालुका पाटोळे गल्ली येथील श्री भगवान विश्वकर्मा मंदिर येथे सालाबादप्रमाणे अ, विश्वकर्मा महाराज अ, अभिषेकची पूजा सकाळी आठ वाजता, आ- नऊ ते दहा सत्यनारायण महापूजा पार पडली आहे. तरी अ, त्यानंतर अ, ह ब प शांताराम महाराज पेंढारकर वैजापूर यांचं अ, प्रवचन सुरू होत आहे अकरा ते बारा या प्र- त्याच्यानंतर महाप्रसादचा का भोजन याचा कार्यक्रम होत आहे.